गोळ्याचा वर्कआउट काय करायचा हे आज आपण या प्रात्यक्षिकातून पाहत आहोत. सुरुवातीला फुल बॉडी स्ट्रेचिंग ही अतिशय महत्त्वाची. सध्या ह्या ठिकाणी मुले डाऊन स्ट्रेच करत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे हे डाऊन स्ट्रेच आहेत ज्याच्यामुळे पायामध्ये लवचिकता निर्माण होते. त्यानंतर बॉडीला पूर्ण स्विंग करून बॉडीमध्ये एक लय आणणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. ही लय हातापासून पायापर्यंत येते. त्यानंतर कमरेला एक मुवमेंट द्यायचा आहे, जेणेकरून गोळा टाकताना आपली कंबर व्यवस्थितरित्या लवचिक राहावी. या पद्धतीचे स्ट्रेचिंग हे गोळा टाकताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तरी बॉडी व्यवस्थित राहते याची आपोआप काळजी घेतली जाते. हाताची स्ट्रेचिंग ही तितकीच महत्त्वाची. दोन्ही हातांची मुवमेंट ही फ्रीच असायला हवी, त्या पद्धतीने हँड मुवमेंट देखील महत्त्वाची. हँड स्ट्रेचिंग, हँड मुवमेंट यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने गोळा टाकण्यासाठी हात काम करतात. खांदे हे अतिशय महत्त्वाचे आहेत गोळ्यामध्ये. खांदे मागे पुढे व्यवस्थितरित्या केल्यामुळे पाठ आणि सोबत खांदे हे चांगल्या पद्धतीने गोळा टाकताना कामाला येतात. हाताची स्ट्रेचिंग ही पायाच्या स्ट्रेचिंग इतकीच महत्त्वाची आहे. पायाच्या शिरा, पायाचे मसल्स, हाताचे मसल्स चांगल्या पद्धतीने मोकळे झाल्यानंतर मानेचा व्यायाम केला जातो. या मानेच्या व्यायामामध्ये मानेचे मसल्स देखील खूप चांगल्या पद्धतीने लवचिक होणं गरजेचं आहे, ज्यामुळे गोळा टाकताना झटका दिल्यानंतर मानेला त्रास होणार नाही. स्टेपिंग वर्कआउट अतिशय महत्त्वाचा. स्टेपिंगमध्ये मागे पुढे करून स्वतःची स्टेप बसवणंही अतिशय महत्त्वाचं, जेणेकरून गोळा टाकल्यानंतर बॉडीचा तोल कुठल्याही पद्धतीने समोर जाता कामा नये. शरीराचा तोल सांभाळणं अतिशय महत्त्वाचं. हे करताना ब्लँक थ्रो हा एक महत्त्वाचा घटक यामध्ये वापरला जातो. ब्लँक थ्रो केल्यानंतर गोळा हातात घेऊन गोळ्याद्वारे अप अँड डाऊन ही हाताची मुवमेंट व्यवस्थितरित्या करून घेतली जाते. या अप अँड डाऊन मुवमेंटमुळे खांद्याला चांगल्या पद्धतीने ताकद येते. गोळा मानेभोवती फिरवून गोळ्यामध्ये आणि हातामध्ये एक प्रकारची लवचिकताच आणण्याचं काम होत असतं. गोळा मानेपासून कमरेला, कमरेपासून गुडघ्याला आणि गुडघ्यापासून खाली घोट्यापर्यंत व्यवस्थितरित्या खेळवला गेला पाहिजे. अशा पद्धतीने गोळा खेळवल्यामुळे हातामध्ये आपसुकच ताकद निर्माण होते. ही आपसूक तयार झालेली ताकद गोळा टाकताना गोळ्याचं वजन कमी आहे याची भावना निर्माण करते. गोळा हातात घेऊन पाठीला एकदा चांगल्या पद्धतीने ताण दिल्यानंतर गोळ्याच्या वजनाचे पाठीच्या मसल्सला, पायाच्या मसलला ज्ञान होते.
गोळा हातात खेळवल्यामुळे गोळा व्यवस्थितरित्या हातामध्ये बसण्याची आणि हातातून बाहेर पडण्याची कला निर्माण होते. त्यानंतर गोळ्याला उंच हवेत एका ठिकाणी उभे राहून टाकलं जातं. अशा पद्धतीचा चार ते पाच वेळा वर्कआउट करावा. त्यानंतर हाच गोळा जमिनीमध्ये पूर्ण ताकदीने एक पॉईंट धरून थ्रो करावा. ह्याचाही वर्कआउट किमान पाच वेळा करावा. गोळा हातात घेतल्यानंतर गोळा कमीत कमी काळ हातात राहावा याची काळजी घेणं गरजेचं. उभा राहून, बसून, गुडघ्यावर बसून अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने गोळा टाकण्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं. दोन हातांनी समोर थ्रो करणं तसेच मागे थ्रो करणं हा गोळ्याचा अतिशय महत्त्वाचा भाग थ्रोमध्ये असतो. हा थ्रो करताना गोळा अतिशय चांगल्या पद्धतीने बॉडी फेकण्यासाठी सक्षम होते, जेणेकरून एका हाताने गोळा टाकल्यानंतर ऑलरेडी मेंदूला माहिती असते की कि कशा पद्धतीने आणि किती लांब गोळा जाऊ शकतो. एखादं टार्गेट धरून त्या टार्गेटवर गोळा टाकणं ही एक महत्त्वाची कला तुम्ही अंगीकारली पाहिजे, जेणेकरून गोळ्याला एक चांगल्या पद्धतीची हाईट तुम्हाला देता येते आणि ती हाईट तुम्हाला गोळाफेक करताना वापरता येते. समोर आखलेल्या रेषा ह्या साडेआठ मीटर मुलांच्या तर सहा मीटर अंतरावरील मुलींच्या रेषा आहेत. अतिशय उत्तम पद्धतीने थ्रो झाल्यानंतर पुलअप्स हा अतिशय महत्त्वाचा घटक जो मुलींनी आणि मुलांनी अतिशय निष्ठेने करायला हवा, जेणेकरून पाठीमध्ये आणि खांद्यामध्ये चांगल्या पद्धतीची ताकद निर्माण होते. एकदा का पुलअप्स मारायला शिकले की गोळा हा घटकाभरचाच राहतो. त्यानंतर सूर्यनमस्कार तसेच डिप्स हा अतिशय महत्त्वाचा भाग तुमच्या रोजच्या व्यायामात हवा, जेणेकरून गोळा चांगल्या पद्धतीने तयार होण्यासाठी मदत होते. त्यानंतर पायाचा पुन्हा एकदा व्यायाम करणं गरजेचं, त्यासाठी स्क्वॉट व्यवस्थितरित्या मारावे.
काही स्क्वॉट हे बसून एक उडी मारून घ्यावे, जेणेकरून पायामध्ये ताकद अजून चांगल्या पद्धतीने निर्माण होते. संपूर्ण वर्कआउट संपल्यानंतर पुन्हा एकदा बॉडी स्ट्रेचिंग अतिशय महत्त्वाची. व्यवस्थितरित्या सर्व पद्धतीने बॉडी स्ट्रेच करून घ्यावी, जेणेकरून दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा वर्कआउट करण्यासाठी बॉडी सज्ज होते आणि कोणत्याही प्रकारची इजा किंवा इंजुरी अजिबात होत नाही. वेगवेगळ्या पद्धतीचे स्ट्रेचिंग अवलंबल्यामुळे तसेच बॉडी कूलिंग वर्कआउट केल्यामुळे दिवसभर शरीरामध्ये एनर्जी देखील राहते आणि तयार होते. तर अशा पद्धतीने रोज गोळ्याचा वर्कआउट होणं हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्वांना गोळा आउट ऑफ जाण्यासाठी हार्दिक शुभेच्छा आणि ऑल the best.